शक्तिपीठ महामार्गाला नांदेड जिल्ह्यामध्ये विरोध कायम आहे आणि आज अर्धापूर तालुक्यातील देवाग इथे मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी परत पाठवून दिलं. अर्धापूर तालुक्यात हा मार्ग जाणार आहे, या तालुक्यातून तो जाणार आहे आणि देगाव, उमरी, मालेगाव, धामदरीसह तेरा गावातील शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्गासाठी जमिनी देण्यास नकार दिला. दरम्यान आज महसूल आणि भूसंपादन विभागाचे अधिकारी देगाव इथे मोजणीसाठी आले होते. मोजणी करण्यास शेतकऱ्यांनी मज्जाव केला. मोठ्या संख्येने शेतकरी जमले होते. शेतकऱ्यांनी यावेळी घोषणाबाजी केली. शेवटी मोजणी न करता शेत अधिकाऱ्यांना परत जावं लागलं. आम्ही अल्पभूधारक शेतकरी असून कोणत्याही परिस्थितीत जमिनी देणार नाही. जमीन गेली तर पुढच्या पिढीचं भविष्य उद्ध्वस्त होणार आहे. आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे नको, ते पंधराशे बंद करा, पण जमिनी घेऊ नका, अशी भूमिका महिला शेतकऱ्यांनी मांडली आहे.
जमीन देणार नाही. तुम्ही जर दंडामुठी जमीन नेली तर आम्हाला इथंच संपवायचं आणि मग तुम्ही जमीन न्यायची. हां, मग रस्ता घालायचा, मग पुढचं पुढे आम्ही काय व्हायचं ते बघू. जमीन आमची भेटणार नाही. हां, पाऊल सुद्धा तुम्ही शासनाच्या लोकांना आमच्या जमिनीत घालायचा नाही. हां, अजिबात आम्हाला पैसा पाहिजे नाही. तुम्ही दीड हजार दिलेले आहेत आम्हाला महिन्याला, ते बी आम्हाला पाहिजे नाही, तर ते बंद करा. आम्ही हे रस्ता जाऊ देणार नाही.